गेल्या तीन दशकापासून राजकारणाचा दबदबा आहे असे आबा बागुल आपल्यासोबत आहे. ते parvati मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. तर आबांना आपण विचारूया की आबा, parvati मतदारसंघातून तुम्ही आता अपक्ष म्हणून उमेदवार घेतलेले आहे आणि तुम्ही लढवत आहे, असं काय कारण आलं की असं तुम्हाला वाटतं की निवडणूक लढवावी आपण?
आता इलेक्शन अंतिम टप्प्यात आली. आता लढून उभा राहून आता इलेक्शनचा शेवटचा टप्पा चालू आहे की कुठेतरी कोणाला तरी वाटतं आपलं प्रमोशन व्हावं. गेले चाळीस वर्ष मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे, आजही निष्ठावंत आहे. सातत्याने का डावललं जातंय हा एक प्रश्न माझ्या मनात राहत होता. मी म्हणलं आता चोवीसला डावलणार नाहीत आणि आपल्याला संधी देतील, परंतु दिली गेली नाही. पंधरा वर्ष जो मतदारसंघ आपल्या सहकारी पक्ष राष्ट्रवादीला देतात आणि ते तिथं नाही यशस्वी होते, मग आता परत चौथ्यांदा त्यांना का देण्यात आला हे आजपर्यंत मला कळलं नाही. आणि मग सगळ्या कार्यकर्त्यांचा रेटा, काँग्रेस टिकवणं ही एक आपलं जबाबदारी आहे आणि त्यासाठी मी अपक्ष उभा राहिलो.
चार दिवसापूर्वी एक यादी डिक्लेअर झाली, त्यामध्ये पहिल्यांदा एक पहिली यादी नऊ वाजता आली, दुसरी यादी बारा वाजता आली. दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव होतं, दोन लोक निलंबित केले गेले. एवढे व चाळीस वर्ष निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम केलं होतं त्या काँग्रेससाठी, तेव्हा या यादीमध्ये तुमचं नाव असं मला कसं वाटतं?
आणि मला पहिली गोष्ट आश्चर्याचा धक्का तर बसलाच आहे, कारण मी पहिली गोष्ट बंडखोर नाही. मी काँग्रेसची कुठेही बंडखोरी केली नाही, काँग्रेसच्या घटनेविरुद्ध कुठेही वागलेलो नाही. कारण काँग्रेसची घटना काय सांगते की त्याच्यामध्ये जर काँग्रेसच्या विरोधात काही कारवाई केली तर त्याला निलंबित करता येतं, त्याला पंधरा दिवसाची शोकॉज नोटीस द्यावी लागते. चाळीस वर्ष एक माणूस आपल्या पक्षात काम करतो, त्याला एक विचारणा करण्याचं पत्र सुद्धा आपण देऊ शकला नाही. एवढी सुद्धा आपल्यामध्ये काही सहानुभूती राहिली नाही का? नाही ते नेत्यात नाही का काँग्रेसमध्ये नाही, असा आता प्रश्न पडायला लागलेला आहे की ही जी नेते मंडळी आहे यांना काँग्रेस चालक म्हणायचं का मालक म्हणायचं?
बरोबर.
कारण यांनी आता ते देताना मला पंधरा दिवसाची शोकॉज नोटीस द्यायला पाहिजे, उत्तर दिलं असतं मी.
बरोबर.
तडकाफडकी तुम्हाला काय अधिकार आहे?
बरोबर.
असूही शकेल तर आम्हाला कळलं तर पाहिजे. मला घटनेतल्या कलमानुसार तुम्हाला आम्ही का निलंबित करू नये असं प्रश्न विचारायला पाहिजे होता, असं नाही विचारलं. अजूनही मला पत्र आलेलं नाही.
ना मला निलंबित केले असं पत्र पाठवले. ही यादी कोणाकडे गेली ती कोणाच्या नावाने तेही कळत नाही. म्हणून सगळं अलबेले असं समजायचं.
हा प्रचाराचा धडाका सुरू असताना, सगळं सगळं सुरू चांगलं असताना अचानक तुम्ही हॉस्पिटल भरती झाला, मग ॲडमिट करावं असं वाटलं. मग प्रचार कसा चालला त्यावेळी तुमच्यानंतर प्रचार कसा सुरू होता?
प्रचार प्रचार चालूच आहे. लोक जनतेचं जनतेच्या हृदयामध्ये aba bagul आहे. त्यांना जनतेच्या मनातला उमेदवार मिळालेला आहे. आत्तापर्यंत जनतेकडे पर्याय नव्हता, म्हणून गेले पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीचे लोक जायचे निवडून बिनधास्त, आपलं शेवटचे चार दिवस यायचे, त्यांना जो काही खालचा वरचा कार्यक्रम करायचे आणि जायचे निवडून. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. कारण धनाढ्य विरुद्ध एक सर्वसामान्य कार्यकर्ता अशी आजची लढाई आहे आणि ती लढाई मी जिंकणार. जनतेने, कार्यकर्त्यांनी हातात इलेक्शन घेतलं. कार्यकर्ते खचले नाहीत. मला निलंबित केलं, मी आजारी पडलो. आजारी हे नैसर्गिक आहे.
बरोबर.
आता त्या फूड पॉयझनिंग झालं, आता त्यात थोडंसं लगेच सिंगम कम बॅक आलोय मी परत.
अमरनाथ या अमरनाथ यात्रा असो किंवा वेगळा pune नवरात्र फेस्टिवल असो, प्रत्येक ठिकाणी तुमचं मोठं कार्य, धार्मिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र, तुमचं नाव खूप आहे. अशा वेळी सर्व गोष्टी, चांगल्या गोष्टी वर्कआउट तुम्ही करताय, तुम्हाला काय काय तुम्हाला काय सांगायचं?
काही नाही, मी सामाजिक काम केलं, आध्यात्मिक काम केलं, धार्मिक करतोय, विकास कामं करतोय. काशी यात्रा ही एक तेवीस वर्षापूर्वी आलेली मनातली संकल्पना. Maharashtra तून मी सत्तर हजार लोकांना आज काशी यात्रा घडवलीत. लोकांना एक आई वडील मिळत नाही, मला सत्तर हजार आई वडील मिळाले. माझ्यासारखं भाग्यवान पुत्र नसेल. ते काही माझे मतदार नाहीत Maharashtra तले, तर मला मतदानासाठी मी माझा प्रभाग, माझा मतदारसंघ असं कुठेही काही नाही. आज ते मला अभिमानाने मला वाटतं की ज्यांना काही मिळत नाही देवदर्शन, काही नाही, ज्यांना मुलं नाही, ज्यांच्याकडे पैसा नाही, त्यांना आम्ही घेऊन जातो pune नवरात्र महोत्सवाच्या माध्यमात. गेले तेवीस वर्ष करतोय. आज सांस्कृतिक नगरी, आता उद्या सगळ्या कलाकार कट्ट्यांना, कलाकार लोकांनी मला असा पाठिंबा द्यायचं ठरवलंय की ते म्हणतात तीस वर्ष सातत्य दहा दिवस नवरात्र करणारा कोण आहे पुण्यात?
बरोबर
pune फेस्टिवल एक चार दिवस करतात, ते पण दहा दिवस नाही. असो, दिवसात अडकायचं नाही, परंतु pune फेस्टिवल आणि pune नवरात्र महोत्सव हे पुण्याची सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख करून दिलेली आहे. विद्येचं माहेरघर म्हणून राजीव गांधी लर्निंग शाळा केली. मला प्रश्न असा पडतो की हे लोक ही कामं न करता टीका का करत बसता? तुम्ही काम करा ना.
बरोबर
तुम्हाला तुम्ही तर पाचशे कोटी आणले, तर मग कुठे गेले ते पाचशे कोटी?
बरोबर.
त्याची श्वेतपत्रिका काढा, लोकांना दाखवा आम्ही पाचशे कोटीची कामं केली आणि ही ती कामं आहेत, संपलं. असं कुठेही नाही. मी महापालिकेतून दहा कोटीमध्ये राजीव गांधी शाळा असेल, सदू शिंदे असेल, फोर डी थिएटर असेल, सेवन वंडर असेल, म्युझिकल फाउंटन असेल, भीमसेन जोशी कलादालन असेल, एवढं उभं केले.
बरोबर.
मग एवढं जर दहा पंधरा कोटीत उभा राहू शकतं तर तुमचे पाचशे कोटीत तर पर्वतीचा तर सोन्याचा पत्रा लागलेला दिसला पाहिजे होता, मग ते का दिसत नाहीये?
parvati मतदारसंघ म्हटलं की काय बऱ्याच समस्यांचा विळखा फार घट्ट झालेला आहे त्याचा. म्हणजे गुन्हेगारी इथली असो, इथला मेट्रोचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो, गेली पंधरा वर्ष जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी इकडे काही लक्ष घातलं नाही. तुम्हाला काय वाटतं की सुटले सुटले सुटलेच नाहीत ते?
मी आता जिथं जातोय तिथं लोक म्हणतात आबा आम्हाला पहिलं पाणी द्या. कचऱ्याचं समस्या पंच्याहत्तर वर्ष आपण भारताला स्वातंत्र्याची म्हणतोय, आपण अजून पाणी नाही देऊ शकत, कचरा निर्मूलन नाही कर-, करू शकत, घर घर टॉयलेट आत्ता आपल्याला Sangava लागतं पंच्याहत्तर वर्ष. कसं व्हायचं? हे मी ब्याण्णव साली दिले सगळ्यांना, घराघरात नळ मी ब्याण्णव साली दिले, सार्वजनिक नळ मंडळी संकल्प गेली. माझ्याकडे कचरा नाही, तुम्ही माझ्याकडे येऊन बघा. पाण्याचं लोकांना नियोजन सॅटेलाइट मीटरवर आहे, टॉयलेट तर बघण्यासारखे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. हे तर नगरसेवकांनी करायची कामं आहेत, आमदारकीने तर मी तर केवढी कामं करू शकतो, यासाठी तर अपक्ष म्हणून उभा राहिलो.
अमरनाथ यात्रा करणारा एक मुलगा असेल, मुलगा आहे, मुलगा मुलगा तुम्हाला लोक समजतात. प्रत्येक कार्यक्रम तुम्ही कार्यक्रम तुम्ही धावून जाता, मदतीला जाता, निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आहे. रिअल मधला आबा कसा आहे?
मी इन अँड आउट एकच आहे. माझा स्वभाव काय आहे, मला एकदा मी डोक्यात घेतलं की मी ते पूर्ण होत नाही तोपर्यंत मी बेचैन होतो. मला काम पूर्णत्वाला न्यायला आवडतं, ती लोकांची गरज आहे. ती लोक तुमच्याकडे का येतात हो? त्याला ते काम होत नाही म्हणून ते तुमच्याकडे येतात आणि तुम्ही त्याला टोलवा टोलवी केल्यानंतर त्यांनी जायचं कुठं? आज एखादं हॉस्पिटल नाही, आज एखादं सीझर करायचं तर दोन लाख आणायचे कुठून? त्याला ऍडमिशन करायचे ज्युनियर के जीचं दोन अडीच लाख रुपये, ज्युनियर के जीची फी भरायची कशी? असा प्रत्येकाला प्रश्न आहे. महिला सुरक्षित काय आहे? दिवसा ढवळ्या मुली पळवतात, ते रेप होतोय, अत्याचार होतोय, कायदा सुव्यवस्था आहे का? त्याला सक्षम लोकप्रतिनिधी लागतो, कॅप्टन. तसा हा पर्वतीचा कॅप्टन aba bagul होऊन हे सगळं कसं होत नाही हे मी दाखवून देतो.
पृथ्वीला सगळ्यात कठीण धातू म्हणजे हिरा. हिराचे अनेक पैलू पडले जातात. हिरा चमक चमकदार पण होतो. एक निष् एक निष्ठावंत कार्यकर्ता, कुठल्या डाग नसलेला व्यक्तिमत्व, हिऱ्यासारख्या माणसाला हिरा चिन्ह भेटलं अशी जनसामान्याची भावना आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर आम्ही चिन्ह मागत असतो, त्यात एक शिक्की चिन्ह हे नॅशनल चिन्ह पार्टीला गेलं गेलं आणि लगेच आम्हाला हिरा आला. आणि बघा, लोक सगळे म्हणतात हिऱ्यासारख्या माणसाला हिरा मिळाला. मी हिरा नाही, मला लोकांनी प्रेमाने हिरा केलेला आहे. लोकांच्या मनातला मी हिरा झालेला आहे. लोकांच्या गळ्यातल्या ताईत होणं खूप अवघड आहे. माझी आई लहानपणी गोष्ट सांगायची की अशा ठिकाणी घर बांध की आयुष्यात कशानेही तुटलं नाही पाहिजे. भूकंप येऊ दे, वादळ येऊ दे, म्युन्सिपाल्टीचं बुलडोजर येऊ दे, नाही तर काय येऊ दे. मी सहज आईला म्हटलं कुठं बांधायचं, तर माणसाच्या हृदयात बांध. आणि आज ते मी बांधण्याचा प्रयत्न केलाय. अख्खी जनसंख्या तुम्ही कुठेही जा, लहान अडीच वर्षाच्या मुलाला तो आईला जाऊन सांगतो आबुल बाबुल आले, यातच आपण मिळवलं की माय माऊली डोक्यावर पदर घेते, आदराने विचारते. आजही तिला मला बघितल्यावर चेहऱ्याला हायसं वाटतं, आनंद वाटतो. आमच्या घरात नुसतं पाऊल ठेवा, मी कुणी देव नाही काही नाही, पण हे लोक एवढा सन्मान देतात, माझ्यासारखा भाग्यवान नाही कोणी. त्याच्यापुढे सगळी दुःख विसरून जातो माणूस. तर मी भाग्यवान आहे. हिरा मिळाला, हिरा निवडून येणार आणि parvati मतदारसंघाला कोहिनूर करणार.
या अ, जनतेचा जनतेचा कौल सध्या आम्ही बघतोय की सगळा कौल तुमच्याकडे आहे. पूर्ण तरुण वर्ग असेल, वयोवृद्ध लोक असेल. आता आम्ही बघितलं की एक वयस्कर व्यक्तीने तुमचा गुच्छ सत्कार केला की सगळ्यांच्या जनतेतून एवढं एवढं प्रेम मिळतंय. आबा, अशी कुठल्या गोष्टींची पेरणी केली आहे की सगळे लोक तुमच्या मागे धावून येतात?
आयुष्यात सोनं विकत मिळेल, चांदी विकत मिळेल, भाजीपाला मिळेल, दोन किलो दोन किलो वांगी द्या मिळू शकतं, पण दोन किलो प्रेम द्या कुठं बघितलं का? हे प्रेम निर्माण करावं लागतं, प्रेम लावावं लागतं. ते लागलंय. राजीव गांधी लर्निंग मध्ये आला तर तुम्हाला अडीच वर्ष तीन वर्षाचा मुलगा हातात हात देण्यासाठी धडपडत असतो आणि तो त्याला असा इतका आनंद होतो, अबा ऑटोग्राफ हातावर घेईल तो, नसेल कागदाचं पान फाडेल तो घेईल. त्याला जो आनंद आहे, त्याला काय आनंद आहे त्याच्या मनामधला, आणि तो उत्साह पाहून अजून वाटतं की आपल्याला अजून काम करायचं, अजून काम करायचं. म्हणून तर मी सांगितलं ना, मला राजीव गांधी लर्निंग सारख्या पाच शाळा या parvati मतदारसंघात बांधणार म्हणजे बांधणार. आता ज्युनियर ते बारावी नाही, आता मी एकदम इंजिनिअरिंग कॉलेज डिग्रीचं, तो डिग्री घेऊनच बाहेर गेला पाहिजे. एक मॅटर्निटी होम इतकं सुंदर असं बांधणार की तिथं आल्यानंतर खरंच माझ्या मुलाला मी जन्म देऊन धन्य झाले. अरे तिथं जीवन मृत्यूचा प्रश्न असतो आणि तिथं स्वच्छता नाही, काही नाही. इतकं सुंदर असं हॉस्पिटल माझ्या डोक्यात आहे, ते बांधणार. मग तो जन्मल्यावर त्याला शिक्षण पाहिजे म्हणून पाच शाळा बांधणार. मग त्या मुलाचं पालन पोषण करायला आपल्याला तरुणांना उद्योग दिला पाहिजे, रोजगार दिला पाहिजे. कसा द्यायचा त्याच्या डोक्यात माझा प्लॅन आहे. महिला सुरक्षित घरी जाण्यासाठी. आणि ट्रॅफिकचे ते प्लॅन मी पंधरा वर्ष महापालिकेला देतोय.
प्रदूषणाचे देतोय मी. प्रदूषण कमी करण्यासाठी one week one day no vehicle zone करा, हे दोन हजार सात पासून सांगतोय. सम विषम आकडे मी सांगितले होते, पण ते वापरले नाहीत. असो, मी म्हटलं कुठंतरी तुम्हाला रजिस्ट्रेशन थांबवावं लागेल. आता पुण्याची फुगवट होत चाललाय, पाणी नाही पुण्याला, पार्किंग नाही, रस्ते लहान आहेत, रोड वाइंडिंग करत नाही तुम्ही, नुसत्या बिल्डिंग एफ एस I वाढवतोय, त्याला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. आणि तो सगळा मास्टर प्लॅन माझ्याकडे आहे आणि तो नक्की मी parvati मतदारसंघासाठी राबवणार आहे.
जनतेच्या मनातील तुम्ही आमदार सध्या आहात. जनता म्हणते आमच्या मनातले आमदार आबाच आहेत, जनता सगळे पूर्णपणे काम करत आहे. मतदार राजाला तुम्ही काय आवाहन कराल? आपलं बटन किती नंबरचं आपलं बटन आहे ते दाबून हिरा हिराचा उजेड कुठं पडणार आहे?
मी मतदार ब- बंधू भगिनींना एकच विनंती करेल की तुम्ही आता कसलाही विचार करू नका. आपल्याला पर्वतीचा परिवर्तन हवंय, आपल्या आबाला निवडून द्या. मी माझी खून हिरा आहे, या आपल्या बॅलेट पेपरवर दहाव्या नंबरचं बटन आहे, त्याच्या समोरचं हिऱ्याचं बटन दाबा, aba bagul नाव आहे आणि हिऱ्याचं बटन दाबा. मला प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्या. एक दिवस आबासाठी, उरलेलं आयुष्य तुमच्यासाठी, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि नक्की मला खात्री आहे की लोक वीस तारखेला भरघोस मताने मला निवडून देतील.
धन्यवाद आबा, तुम्ही आमच्याशी बोलला. Thank you so much.
धन्यवाद.